पंढरपूरहून विठुराया आरणच्या दिशेने निघालेले आहेत आणि पहिला मुक्काम हे रोपळ्यामध्ये आहे. आणि प्रथमच आजपर्यंत कित्येक वर्ष झाली हे विठ्ठ विठुराया आरणला सावतेमाळ्यांना भेटायला जातात, परंतु आजपर्यंत ही पहिला इतिहास असा आहे की एक आमदार त्या पालखीसोबत चालत येत आहे. तर आबा, मला सांगा की आतापर्यंत इतिहास असा आहे की कुठलाही राजकीय पुढे किंवा कुठलाही आजपर्यंत माणूस आला नाही की असं चालत आलं, तर तुम्ही आज चालता, ह्याच्या मागे उद्देश काय?
एकतर संत सावता महाराजांनी दिलेला विचार की आपल्या कर्मातून आपल्या कष्टातून त्या ठिकाणी भक्ती केली तर त्या ठिकाणी देवसुद्धा आपल्याला भेटायला येतो. आणि मग ह्याच आपण ह्याच्यावरती चालत असताना आज खऱ्या अर्थानं सावता महाराजांची सहा सातशे तिसावी हे आता जयंती उत्सव होतोय आणि ह्यासाठी ही दरवर्षी दीडशे वर्षापेक्षा जास्त काळ झाला ही पालखी त्या ठिकाणी जाते. आणि मग ह्या पालखीच्या संदर्भात एक लोकप्रतिनिधी मला माढा तालुक्याने माढा मतदारसंघाने निवडून दिलं आणि मग माझा लोकप्रतिनिधी म्हणून एक कर्तव्य आहे की मी ह्या उत्सवामध्ये सामील झालं पाहिजे आणि मग ह्या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना ह्यात भक्तीत लीन झालं पाहिजे, हा प्रामाणिक हेतू घेऊन त्या ठिकाणी कर्तव्य करत आहे.
आता बऱ्याच वर्षापासून त्या तीर्थक्षेत्र आहे आणि बऱ्याच वर्षापासून बऱ्याच वर्षापासून या देवस्थानासाठी कुठला निधी येत नव्हता, परंतु तुम्ही पण त्या आता निधीसाठी वगैरे असं काय काम केले का वगैरे काय?
नाही, महत्वाचं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्या ठिकाणी पालकमंत्री गोरे साहेब यांनी त्या ठिकाणी आराखड्याच्या बाबतीत सकारात्मक भूमिका घेऊन अवर्ग दर्जा देण्याची भूमिका घेतली आणि दीडशे कोटी रुपयाचा आराखडा त्या ठिकाणी मंजूर केला आहे. आम्ही देखील त्या ठिकाणी त्यात पार्टिसिपेट करत होतो, भेटीगाठी घेत होतो, समजून घेत होतो आणि हा आराखडा झाला पाहिजे. पॉझिटिव्ह गोष्टी आहे. विधानसभेत पण आपण बघितलं असेल ह्या आराखड्याला लवकर मान्यता द्यावी आणि ती मान्यता देखील आता मिळाली आहे. त्यामुळे हे काम होण्यास आता पुढच्या काळामध्ये भव्य दिव्य हे त्या ठिकाणी स्मारक होईल आणि ह्या भागाचा तीर्थक्षेत्र विकास होत असताना खूप चांगल्या पद्धतीने भविष्य काळाचा त्या ठिकाणी एक नाव लौकिक होय आहे आणि त्याचं नाव अजून त्या ठिकाणी कानाकोपऱ्यात महाराष्ट्राच्या देशभरात जाईल.
तर अशाच पद्धतीनं पंढरपूरचा आराखडा, पंढरपूरचे जशा आबा मागण्या मानतात किंवा पंढरपूरचा जसा आराखडा मानतात तशाच पद्धतीनं आरणमध्ये तिथं एक दीडशे कोटी रुपयाचा तिथं तिथं निधी आणलेला आहे आणि तिथं चांगलंच तीर्थक्षेत्र व्हावं म्हणून आबांनी त्या ठिकाणी तिथं मान्यता आणलेली आहे. आणि स्वतः आमदार अभिजीत पाटील हे स्वतः पालखीसोबत आज इथं पहिला मुक्काम आहे. तर पंढरपूर ते पंढरपूर ते रोपळे इथपर्यंत आज ऐतिहासिक एक आमदार चालत आलेला आहे.
खांद्यावरी राधिकेच्या देखी लागे बाय यमुनेच्या तीरी, हात खांद्यावरी राधिकेच्या. देखी लागे बाय यमुनेच्या तीरी, हात खांद्यावरी राधिकेच्या. देखी लागे बाय यमुनेच्या तीरी, हात खांद्यावरी राधिकेच्या. आ देखिला देखिला ग माये, देखिला यमुनेच्या तीरी, देखिला.
देखी लागे माये.